मावशी!
ए वाघ!
ए, वांग का बटाटा ग?
अगं वाघ म्हणलं ग.
व म्हणायचं.
व म्हणलं.
अगं किती वाढून झाला, आम्ही दारात हाक मारतोय, तू घरात काय करत होती?
मी घरात काय करत होती?
हा, घरात काय करत होती?
मी माझ्या म्हाताऱ्याला पाजत होती.
पाजत होती? काय पाजत होती ग?
बया सारखीच मारती.
नाही तर काय?
अगं आधी ऐकून तर घे काय झालंय काय नाही, लगेच फटाफटा मारायला चालू करते.
अगं काय पाजत होती?
अगं माझ्या म्हाताऱ्याचा तबेला बिघडला.
अगं तब्येत म्हणायचं.
माझ्या म्हाताऱ्याची तब्येत बिघडली, त्याची डागाडुलकी फुटली, त्याला दवाखान्यात नेला, डॉक्टरनं चेक केला आणि चेक केल्यावर त्याला आडवा केला,
हा. कुठली? हा. केला. हा. ए आडवा केला.
इंजेक्शन द्यायला लागलं आणि एवढी कांडी
इंजेक्शनाचं नाव कशाची? उसाची काय ग?
अग इंजेक्शनाची.
अगं मग तसं म्हण की इंजेक्शनाची.
आणि त्याने इंजेक्शन देताना भानगड झाली, फक्त दिसलं लाईट गेली.
हा. काय झालं? अगं फकदीने लाईट जाती का? बकदीने म्हणायचं लाईट गेली किंवा अचानक म्हणायचं.
अचानक लाईट गेली आणि डॉक्टरनं काय चमत्कार केला माहित आहे का?
हा. अगं चमत्कार म्हण बया.
चमत्कार केला माहित आहे का?
हा.
म्हातारं सोडलं आणि मलाच इंजेक्शन दिलं.
तवापासून
म्हातारं उठतंय बसतंय गावात हिंडतंय
खाताय पिताय रोज पण करताय का ग?
का वर्षे फूट करून हिंडतंय काय?
मग तूच म्हणतीयस की.
अगं त्याच म्हाताऱ्याला घरामध्ये औषध पाजत होती.
बर मावशी, लय वाढून झालं, रंजवणीच्या नाक्यावर मुली थांबल्या त्या.
हा बर
तर वरच्या आईची ठाकू मावशी.
बरोबर आहे. मेळा का सुना तर आपल्या एखादी म्हातारी कुत्री पाहिजे.
फुट नाही जुना. अगं जात्या बारीनं तिला उशीरच करती बाया.
अगं ती कामात असती या.
हाक मार तिला, लगेच बोलव.
लगेच बोलवून घेते. अय भागाबाई भगुले,
ए तुझ्या तोंडाला काही लावली ह्याच्यासाठी बोलवलंय
येडी आवला तिचे तुला बोलावलंय का नाचत बोलावलंय?
काय झालं? का ग?
अगं रंगवणीच्या नाक्यावर पोरी जमून थांबल्या त्या.
बाजार तयार झाली.
बाजारची तयारी झाली.
बाजारसाठी माझी लय मोठी धांदल झाली.
काय झालं ग?
भल्या पाट्याची उठली म्हणजे आता जाती ताबडतोब दह्या दुधाची माठ भरते, पुरीच्या आधी जाऊन नाक्यावर थांबते.
उठली, थांबते,
घरात गेली तर घरात काय दूध शिल्लक नव्हतं.
बर
पाण्याची चरवी घेतली आणि म्हशीच्या गोट्यात शिरली.
शिरली, मारलं, भानगड काय झाली?
म्हशीच्या कासत पाणी मारलं, लागली म्हैस पिळायला, पण म्हैसच माझी दूध येईना ग.
काय झालं ग?
आता बाया माझ्या नवऱ्यानं 5,500 रुपये खर्च करून म्हैस आणली आणि म्हैस का दूध देईना.
म्हैस आणली, दूध द्यायना, काय झालती?
पण भानगड काय झाली? म्हशीच्या गोट्यात पडला होता अंधार.
आ गा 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 गा
अंधारामुळे माझ्या ध्यानात आलं नाही.
आलं नाही, घरात गेली,
ध्यानात आली आम्ही घरात गेली. घरात एक खंदील आणला उजिडाचा आणि खंदिलाच्या उजिडानं बघितलं तर मस्त राहिली की कर आणि मी लेड्या खालीच बसली का.
उजिडाचा बघितलं, एकीकड बसली.
तरी लय उशीर मी विचार करत होती.
काय म्हणून?
माझ्या म्हशीला बाजारात आणली.
आणली.
त्यावेळी तिला चार सड होत.
होत.
आणि एक सड कसा आहे म्हणलो.
आणि हे ध्यानात कधी आलं तुझ्या?
त्या रेड्याच्या गोट्यानी बार लागायला लागली.
आता कशी हाणावी याला?
मला तुझी बाजार तयारी झाली.
झाली या.
बाकीच्या पुढे कुठं द्या ताबडतोब माझ्या माग.
रंगवणीच्या नाक्यावर.
नमस्ते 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 नमस्ते.
सब समजते.
काय ग?
बाजारला निघाला म्हणून हिनं आम्हाला माहिती सांगितली.
हा.
बाजार तयारी केली, थाट माट केला, माठ भरले, खाट पुसले.
झाली. केला. भरले. कशाचे?
माठाचे माठाचे माठाचे.
माठाचं नाव कधी घ्यायचं?
आता नेहमी तुम्ही दहीदूध भरता, त्यावेळेस माठाच्या खाटावर दहीदूध सांडलेलं असते.
हा. बरोबर.
म्हणजे फडकं करायचं आणि माठाची खाट स्वच्छ ठेवायची. दुसरं काही एखादी माशी बसली म्हणजे हासाडी घालायची.
ए, आषाढी घालायची.
स्वच्छता असू द्या म्हणून म्हणलं माठाची काठ स्वच्छ ठेवलेत का?
ठेवले का?
बरं असू दे, माल काय घेते?
मला विचारलं.
तर काय तुझ्या आईला विचारती.
आता सांगू.
जाऊ दे 2-3 उन्हाळ्या पावसाळ.
नाही बाई, आता सांगते.
मग लगेच सांग, बाजारला जायचंय.
ए मावशी, मी आज माल तुझ्या म्हणण्यावर घेणार.
काय ग? माझ्या म्हणण्यावर म्या माल सांगायचा आणि तू घ्यायचा.
हा. घ्यायचा.
हे बघ तुला आहे बघ, म्या जर माल तुला दिला ना, तो जर बाजारात गेली ना तर तुला उभ्यानच लागलं पाहिजे.
बर. हा. ए, ए, ए.
गिराय गिराय गिराय.
गिरायकाचं नाव कधी घ्यायची ग?
घ्यायला माल घ्यायला.
माल ठेवायच्या आधी गिराय तुझ्याकडे वळालं पाहिजे असा माल सांगते मी.
हा सांग.
तो असं करते का?
काय करू?
त्या साईडला बारकं पोरग बसलंय का, त्याच्या बारक्या शिंगुळ्या घेते का?
की ती काय माल झाला का ग?
ए तू काही जरी धात घालायला लागलाय, त्याला वाटलं माझ्या बारी आली काय लागलंय चापचायला आतली.
हसतय या हसतय या.
ए तुझ्या तुझ्या हिशोबाने घे.
त्याच्या शिंगोळीकडे कशाला जातेस ग?
तसं ना औषधाला लागतंय का तुम्हाला माहिती नाही.
आग काय?
राजनवाडी उठली का लागते. आणि नेसायला काय घेते माल?
नाही, काय माल बाय.
हा काय का
मावशी, ग, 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 ग. काय करायली ग?
मी मुतायला बसली का?
ए मुतायला बसली.
का
अगं ती मुतायचा जागा आहे काय?
त्याला काय वाटतं काय फळीवर आवाज येतोय मी.
ए राहू दे बाया.
काय घेते?
मावशी, मी माल घेतला, माटा माट माटा माट माटा माट तीन माट घेतलं.
हा अगं बाया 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 बाया, वरल्या माटानं खालचा माठ चेपला का राहिला?
का ग? ए एकावर एक आदर ठेवल्या तर.
मालाची नासाडी होईल.
नाही नाही नाही.
बरा तुझी खाल्ल्या माटात काय घेते?
खाल्ल्या माटात.
हा शिरा तर शिरा, नाही तर आतल्या दम कोंडून मारा. काय माल घेतलाय
अगं गव्हापासून तयार केलेला शिरा घेतलाय.
म्हणजे खाण्याचा पदार्थ. आणि त्याच्या वरच्या माटात
हा. त्याच्यामधल्या माटात खावा.
कोणी बी उठून
काय कोणी ग? ए अगं दुधापासून तयार केलेला खा.
तीच की गोड गरीबाई कोणी पण खावा.
ए ए, अशी काय करतीय? कसा खावा झाला काय ग?
माल
खावा.
बर खावा. मी जुनी म्हातारी आहे ग, मला रान ओळखत ना. मी शुद्ध बोलायला जाते पर बेशुद्ध होऊन पडती.
शुद्ध बोलूच नको बाया तू.
आणि एकदम वरच्या माटात
एकदम वरच्या माटात चिवडा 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 चिवडा.
कुणी बी चिवडा.
काय ग?
आता काय तिच्या आईला.
अगं तिखट तोंड करण्यासाठी चिवडा घेतलाय तू कशी.
असं सुटाक सांगता की तुझ्या नुसत्या चिवड्या म्हणण्यानं आज्ञा बोलण्यानं डांबरी सोडून आम्ही कच्च्या रस्त्याला लागलो होतो. चिवडा चिवडा म्हणल्यावर बरं असू दे.
चिवडा घेतला.
आणि नेसायला दागिना हा हा?
साधी साडी. मावशी. ए काय पुप्पू?
पोळ्या ज्या झाल्या ते रातच्या.
ए बस बाया, आम्ही खाल्ल्या नाही का? मावशी, माझ्या नवऱ्याला लय गरीब आहे.
हा? खरी बाई.
हा.
अग बाया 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 बाया, वाईट गोष्ट झाली.
ती वाईट दिसती.
म्हणून मला दागिनाच नाही बघ.
म्हणजे गरीब नवरा आहे तू असं करते का?
हा. काय करू?
तिथल्या फॅक्टरीचा चेअरमन ठेवते का एखादा?
चेअरमन ठेवती का?
पैसे नाही असते ग, बिंडुळच असते ते जाऊन.
ए जळू दे तिकडे पैसे. नको बेंडुळे त्याचं त्याचं बेंडुळे त्या पैसे राहू दे.
बरं असं दिसल मग.
निघाली बाजारला.
चला दुसरा नंबर.
विचारा.
चला कोण आहे?
नाही, नंबर संपला.
ए ए तू काय घेतली का बांबा कुरकुंजी?
मी काय
हा हा हो, मला काय माहिती कुठं मुताय बसली ती.
ए, माझा माल राहिला ना.
बोलवत बोलत बसली.
अगं
खात बस.
हा काय होती म्हणून जपून भरला.
माठ हेंदकाळला, माठ हेंदकाळला सगळ्या साईडला तो दही सांडलं.
हा बरं असू दे, माणसाची म्हणायची जुनं ती सोनं.
हा
एखादा माल तू कुठला तर घे. काय घेते माल?
घेते ना, मी घेते ना.
काय ग?
काय घेऊ ग?
घे सोसल असं, हे शोभल असं, शोभल असं, शोभल असं माल.
सोसना शोभन असं. मावशे, बाई पण साधे आणि माझा माल पण साधा साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत.
हा साधा. अगं बया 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 लाट केली तू.
का ग?
सुटसुटीत म्हणल्यावर तू काय मालाला नाव ठेवलंयस का नाही?
उतायला भानगडच नको.
अगं नाही ग, माल साधा सोपा घेतलाय.
बर काय घेते?
लस्सी.
लशी.
हा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पुरणात लय गरम होतंय.
वा वा वा, थंडी उन्हाळ्याचे दिवस आहे, पोटात गरम होतंय.
अगं घाम येतोय.
म्हणजे लशी आणि निसायला मॅक्सी.
लस्सी मॅक्सी.
मॅक्सी नेसून नाही बाया, तुला माहिती नाही.
का ग? का?
वाऱ्या कावधानाचे दिवस आहे.
हो,
तुझा माठाला हात उतायचं आहे का नाही?
हात गुतणार. हो, आली.
एखाद्या जर वावटळ आली, वावटळी जर गावली तर तुझं गायरान रिकामच राहील, मॅक्सीवर जायची.
हा, गायरान कशाला राहतंय रिकामं? माल सांगण्याची पद्धत आहे.
बरं आ
अगं मॅक्सी म्हणजे मालाचं सांगताना नाव ते मी मॅक्सी म्हणले, पण हे बघ शालू नेसते लोक दागिना घालते बिन्न भोकाचा.
मॅक्सी
कसली सांग आहे माझ्या भाच्याची आणि माझी.
अगं बाया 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 बाया, बघ बाया
बोलूच दिला नाही.
आहे का
नाही मग
होय की
आता बिनबोकाचा दागिना तुला माहिती आहे का?
मला माहित आहे की.
तिने घातलाय.
आणि मग मी कशाला आहे?
हा
बिनबोकाचा दागिना म्हणजे काय? नांगराचा फळ.
मर मर.
नांगराचा फाळ ह्या जातीची आहे ती.
मला
अगं तिला
हा
काय माहित आहे?
अगं उलटी सुलटी कशी मारतीस तिला?
शानी उठली आणि चुलीत मुतली.
दुसरीकडे जागाच नाही गावली.
नांगराचा फाळ असतो.
मग कशाला म्हणते ती?
तसं नाही, बिगर भोकाचा दागिना म्हणजे काय
हा
काय
होय.
तुला माहित नाही?
नाही.
कलंगड्याची फाक.
कलंगड्याची फाक. अगं सौभाग्याचे लेणं, कपाळाचं कुंकू, मग त्याला भोक आहे का?
हा आईवाचा आईवाचा लेणं, कंपाळ्याचं कुंकू. नाही नाही
प्रत्येक स्त्रीच्या अलंकाराला भोक आहे, त्याला भोक आहे का?
नाही.
मग शालू नेसते लोकाचा दागिना घालते बिन भोकाचा.
आम्हाला काय माहिती?
निघाले बाजारला.
निघाली.
आईवाचं लेणं ग.
ए चल गे, तू काय घेते?
तिला विचार.
लिस्टी लिस्टी काय?
माल घ्या लागली याला साडीची.
ए ये या.
चल, चल, चल.
ए अगं ती ए
या की माल घ्यायली.
ये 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 असं.
अगं ती बोलती कमी, ती हसती लय.
हा हा ये माल घे.
ही माल घेणार आहे का? ये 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 घे, काय घेते मला?
ए काय करायली का?
तिला वाटलं
चक्का चक्का माल आहे का पक्का?
हा
नाहीतर अशी दाटणीत घेते, गेल्यावर हाणतेली धक्का.
ए, तू कशाला आहे ग?
कशाला ग तू कशाला आहेस?
आधी पटांगणात बाईकडे
हा
पोरगी नवी आहे, तिला धक्क फिक सहन होत नाही, तसलं बोलू नकोस काय.
असू दे, असू दे. आणि नेसायला
नेसले.
नेसायला
काय ग?
साधी साधी.
साधी साधी. आणि दागिना?
दागिना होय.
हा,
अगं तिनं नाकात घातली फुल्ली.
बारक्या पोराची.
ए ए ए ए तुला काय अक्कल आहे का?
आता तूच म्हणली की ग.
अगं नाकात घातली तिनं फुल्ली.
काय ग?
मान सांगताय.
अगं तिने नाकात घातली.
ए, ए, काय करायली काय करायली?
तसंच काहीतरी म्हणली होती तू.
तिचा दागिना जाऊ उघडाय. चला इकडे बघा.
ए काय चालायचं बघा, तू घेती काय निसती काय?
मी आज घेते साधा माल.
काय घेती?
मी आज घेते तुंप तुंप तुंप.
कुंप. चांगला माल घेतला. नेसायला?
नेसायला सुंप.
हे थांब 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 थांब,
अगं ती कसं काय नेसणार ग?
हा?
तुम्हाला काय घेतलं म्हणली?
तुंफ.
अगं एवढं सुशिक्षित बोलू नकोस, तू अशिक्षित झालीस.
काय काय झालं?
अगं तूप म्हणना, तुंफ कशाला ग?
मी शुद्ध बोलायला जाते ग.
अगं पण म्हणते ती कळलं पाहिजे की.
आणि बघ की आता.
तुंप तुंप खाण्याचा पदार्थ.
आणि नेसलीस काय?
निस्ती सुंप.
सूप सूप.
हा, बाजारात जायचं, दोन सुप घ्यायची, माग पुढं लावायचं आणि साईडला रिकामं ठेवायचं.
बर. अरे वा, हवा येण्यासाठी.
हा, माझ्या नवऱ्यानं रात्री मला घातला होता, पण लगेच काढला ग.
आणि दागिना? अगो बाई, बघ रात्री घातला लगेच काढला.
चोरा चिलटाचं भ्या सुटलंय म्हणला, नरड कापून येते.
हा
म्हातारे तरुणपणात माझ्यावर ध्यान राखत नव्हतं, पण म्हातारपणात माझ्याकडे ध्यान राखतंय, माया करतय माझी.
हो हो ना.
बाजारला कसं जायचं?
कसं जायचं?
नखऱ्या जायचं, नखरा केला तर विकरा होतो.